हॅलो.
हां, बोला ना ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
खूप छान वाटलं तुमचा आवाज ऐकून आणि मला वाटलंच नाही तुमचा फोन येईल एवढ्या लवकर.
<chuckles> आज रविवार आहे ना?
हा हा.
आणि आता दुपारून पाहुणे येणार आहेत. मग म्हटलं त्याच्या आधी जेवढं शक्य होईल तेवढं हे करून टाकते असं.
हा हा हा.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे ना ताई?
अच्छा. हो हो, मला अनुभव शेअर शेअर करायचा आहे.
हां, कुठून बोलता सांगायचंय?
हा, मी मुंबईवरून बोलते, नाव नाही सांगू.
हां. बरं, बरं. काय अनुभवला?
खूप छान अनुभव आले आहेत स्वामींचे जेव्हापासून सेवेमध्ये आली आहे मी.
हां. <chuckles> हं.
हो. एक एक वर्ष झालं असेल मला.
अच्छा. हां.
तर असं खूप प्रॉब्लेम्स होते. म्हणजे आधी पण मी करायची, खूप देवाचं करायची, गजानन महाराजांचं करायची आणि कदाचित त्यांनीच मार्ग दाखवला असेल.
हां, हां. बरोबर, बरोबर. हां.
थोडा प्रॉब्लेम होता, म्हणजे आहे अजूनही.
मग कसला प्रॉब्लेम होता म्हणजे? हां.
मिस्टरांचा आहे थोडं व्यसनचं आहे, दारूचं.
अरे, अरे, अरे! हां, हां.
हम्म. बाकी सगळं चांगलं आहे, सगळंच व्यवस्थित आहे म्हटल्यास, आणि ते पण खूप चांगले आहेत तसे.
हां. हं.
म्हणजे असं चांगले राहतात घरी, मला मदत करणं वगैरे सगळं करतात.
हां, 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 हां.
हा. आणि पैशाचं पण सगळं माझ्याकडे सोपवलेलं आहे त्यांनी असं.
हो का? अच्छा.
हो हो, फक्त हा, पण फक्त तेच एक आहे.
मग तेवढं एक बरं आहे. हां.
आणि मग असं स्वामींच्या सेवेत आले मी आणि त्यानंतर मग आधी ते जॉबवरती होते चांगल्याच ठिकाणी, नंतर मग ते हे मागच्या म्हणजे 2 वर्षाच्या आधी, 2-3 वर्षाच्या आधी त्यांची याच्यामुळे जॉब पण गेली होती.
हं. हां.
आणि मग हा, मग काही दिवस चांगले राहिले आणि परत जॉबवरती लागले की परत 1-2 महिन्यात तसंच व्हायचं.
अरे! हं.
आणि मग परत परत, हा, परत परत जॉब जायची त्यांची.
अरे, अरे!
माझी आहे जॉब, मी टीचर आहे.
हो, अरे वाह!
प्रायव्हेट, हा, प्रायव्हेट स्कूलमध्ये.
हं.
पण माझं कसं फक्त आपलं घर चालण्यापुरतं वगैरे एवढं होतं असं, बाकी
हां. हो, खरं आहे. दोघांनीच चालतो ना ताई संसार, एकट्याने नाही होत.
हा हा. आणि बाकी मग दुसरा एक्स्ट्रा खर्च आहे, मुलांचं शिक्षण आहे, ते जरा थोडं खूप डिफिकल्ट होऊन जात होतं आमचं.
हं. मग अगदी, अगदी. हं, हं.
आणि चांगले काही दिवस चांगले राहायचे, परत ते तसं. मग आम्ही इथे गेलो होतो, आपलं प्रदीप दादांच्या मठात गेलो होतो, ते पण आले.
हं. हं. अरे वाह! हां, हां, हां.
आम्ही दोघंही गेलो होतो, 3 दिवस राहिलो तिथे, छान सेवा केली, मिस्टरांनी पण सेवा केली.
हं.
आणि त्यांनी मग दादांकडे गेल्यानंतर त्यांनी फक्त असं सांगितलं, सेवा नाही दिली त्यांनी यांना, माझ्या मिस्टरांना.
हां, हां.
मला दिली होती, फक्त जॉबसाठी दिली होती, तर ते यांनी केली आणि तिकडनं आल्यानंतर 15 दिवसांनी जॉब पण मिळाली.
अरे वाह!
माझ्या हा मिस्टरांना मिळाली जॉब आणि माझी तर चालूच होती.
हां, हां.
आणि तर ते त्यांनी फक्त बोललं की दादा मी हात जोडतो तुम्हाला की असं हे नका करू. आणि त्यांनी स्वामींचा फोटो दिला, मूर्ती, स्वामींची मूर्ती दिली तिकडनं, पादुका दिल्या ज्या याच्या असतात ना, औदुंबराच्या झाडाच्या.
हो. कोणी दिल्या?
प्रदीप दादांनी स्वतः दिल्या.
अरे वाह!
हा.
हां.
आणि गुरुचरित्राचा ग्रंथ दिला.
बापरे, बापरे!
मला साडी दिली.
बाई गं! बघा ताई.
<chuckles> हो, खूप खूप खुश होते मी, खूप आनंद झाला मला.
<chuckles>
म्हणजे त्या त्या 3 दिवसामध्ये कोणालाच एवढं असं दिलं नाही त्यांनी.
हां. किती सुंदर!
आणि
भाग्यवान तुम्ही खरंच.
हो, भाग्यवानच म्हणावं लागेल.
<coughs> हो.
त्यांच्या हातून मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट ना.
हो, हो, हो.
आणि ते सगळं झालं, घरी आलो. त्याच्यानंतर मला वाटलं नाही माझे मिस्टर हे करतील, पारायण वगैरे करतील. पारायण वगैरे सांगितले होते आम्हाला आणि मला पण सेवा दिली होती, मी केली सगळं.
अच्छा. हां.
यांनी पण मला वाटलं नाही हे करतील म्हणून, पण त्यांनी केलं पारायण आणि त्याच्यानंतर 15 दिवसांनीच त्यांना जॉब पण मिळाली.
हां. <coughs>
आणि
आणि मग ते व्यसन ताई?
तेच आहे जरा, ते नाही गेलं अजून पण.
अच्छा, अच्छा. हां, हां. होईल, होईल.
हां, बाकी वाटल्यास हां, बाकी सगळं चालू आहे.
ते पण होईल. हं.
आणि स्वामींची कृपा म्हणजे एक चमत्कारच म्हणावं लागेल, की ज्या माणसाचं 1.5-2 महिने पण जॉब टिकत नव्हती.
हां.
कारण इतकं जास्त होऊन जायचं, की दुसऱ्या दिवशी जाण्याची हालतच नाही राहायची त्यांची.
अय्या!
हां, तर पण ते आता 1 वर्ष झाले जॉबवरती आहे ताई.
हं. वाह! हेच फार मोठी गोष्ट आहे हो ताई.
हो, हे स्वामींची कृपा आहे. घेतात पण थोडं कमी प्रमाणात घेतात.
खरंच, खरंच.
त्याच्यामुळे ते जॉबवर हां, हां.
हां, प्रमाण कमी झालं ना? हं.
त्याच्यामुळे जॉबवर जाऊ शकतात.
आणि तो काढा करतात ना ताई, तो काढा पण करून बघा ना.
आणि हो, हो.
हां?
केला होता मी, थोडंसं कमी झालं होतं प्रमाण.
हां.
परत मग
तो केंद्रे दादांनी काढा दिलाय बघा एक.
हो, हो, हो. माहिती आहे मला.
हं, हं.
हां. आणि
मग तो ना कंटिन्यू द्या ना ताई त्यांना.
हो, आणि तारक मंत्राचं तीर्थ वगैरे देते मी आणि मी 11 माळी जप करते, माझ्याकडून जेवढं होते तेवढं करते.
हं. हं.
म्हणजे 11 माळी जप आणि तारक मंत्र 11 वेळा असं करते मी.
हां, हां, हां.
आणि तेव्हापासून म्हणजे पैशाची कमी नाही वाटली. खूप आर्थिक परिस्थिती वगैरे चांगली झाली आहे स्वामींच्या कृपेने.
अरे वाह! हं.
आणि सगळे जे पेंडिंग कामं होते सगळे मार्गी लागले. फक्त हेच एक आहे, हे एक राहिलं आहे.
हां, हां.
आता बघू, जेव्हा स्वामींची कृपा होईल तेव्हा होईल सगळं ठीक होईल.
बरोबर, बरोबर.
नाही तर विश्वास आहे की होईलच.
होणार, होणार. एकदम 100% आणि तुम्ही आता अनुभव पण शेअर केलाय ना ताई, नक्की होणार.
हां.
<chuckles>
हो, मला जरा उशीरच झाला. म्हणजे माझी अशी इच्छा होती की यांचं हे पण जर झालं ना, तर मग मी शेअर करणार, असं माझी इच्छा होती.
हां, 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 हां.
हां. पण नाही, बाकीच्या गोष्टी स्वामींनी खूप चांगल्या रीतीने केल्या. नाहीतर खूप आर्थिक हे थोडं अडचण खूप आली होती आम्हाला त्या 2 वर्षामध्ये.
आणि पैशाशिवाय काही नाही हो ताई.
काही चालत नाही, बरोबर.
म्हणजे किती काय करावसं वाटलं तरी होत नाही ते.
नाही, नाही, नाही.
पैशाचं नाटक करू पण शकत नाही.
नाही, नाही, नाही.
हां.
आणि एक म्हणजे माणूस कामी आहे, ही पण गोष्ट खूप मोठी आहे ना.
हां.
काही लोकं अशी घरात बसून असतात नुसते.
बरोबर.
ती पण मग
हां, ते फार कठीण हो. ते तर फार म्हणजे बायकोने कमवलेल्याच पैशात सगळं शौक पूर्ण करणार, कमवणार नाही अजून तिला मानसिक, शारीरिक सगळाच त्रास देणार.
हां.
हो.
त्याच्यापेक्षा जगाचं ऐकावं तर मग आपण खूप सुखी होतो असं म्हणायचं.
खूप सुखी आहे. तेच तेच मी पण तोच विचार करते, की ठीक आहे हा एक आहे मला त्रास, पण बाकी सगळ्या गोष्टीत चांगला आहे.
हं.
तो माणूस चांगला आहे, नेचरनी खूप चांगला आहे, सपोर्टिव्ह आहे.
हां.
कोणत्या गोष्टीची मला मनाई नाही. पैशाची कोणती, सगळं पैसा मला माझ्याकडे आणून देतो, कारण त्यांना माहित आहे का आपल्या हातात टिकत नाही म्हणून.
हां. हां, बघा म्हणजे एवढी समज आहे ना ताई, हे काही कमी नाहीये.
आ हां, हां. हो.
हं.
आणि सगळ्यांना जीव लावणं, प्रेम करणं, मदत कामामध्ये सकाळी उठून मी जाते तर, हां, मी जाते तर
अरे वाह! मग ताई मुळातली व्यक्ती खूपच चांगली आहे. फक्त त्यांना ते त्यांच्या मनाला कंट्रोल नाहीये.
खूप चांगली व्यक्ती आहे.
तेवढं ते पण होऊन जाईल हळू-हळू.
हां, तेच आहे.
त्यांना थोडंसं ना आनापान, विपश्यना जर जमत असेल ना, असं ध्यान-धारणा, त्याच्याने फार मन ताब्यात येतं हं ताई.
हं, हं, हं. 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 आणि आम्ही पुन्हा या महिन्यामध्ये जाण्याचा विचार आहे आमचा. ते दादांच्या मठात जाण्याचा विचार आहे.
हां, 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 हां.
तिथे करतात ते म्हणजे माळ वगैरे. तिकडनं आल्यानंतर पण काही दिवस केलं, पण मध्ये सोडून देतात. मी त्यांना एक म्हणते, की एक तरी माळ करा तुम्ही.
अच्छा. हां, हां.
त्याच्यानेच तुम्ही निघणार बाहेर.
हं.
स्वामी तुम्हाला काढणार बरोबर बाहेर.
हो, हो, हो. बरोबर, बरोबर.
तुमचं मन बरोबर ते स्ट्रॉंग करतील, की याच्यातून बाहेर निघण्याचा. आता परत आम्ही जातोय आता मठामध्ये जाणार आहोत.
खरं आहे, खरं.
तिथे पण आणि स्वतः त्यांची इच्छा आहे खूप आणि तिकडनं आल्यानंतर खूप खुश होते ते.
हां.
मला खूप चांगलं वाटलं बोलतात.
हो ना. <chuckles>
हां. आणि आता पण असं मनाई नाही करत. चला आपण जाऊ म्हटलं तरी हो जाऊया.
हां, हां, हां.
आणि इव्हन मी पण म्हटलं, की आपण मग रात्री ना नाशिकला चाललं जाऊ. कारण तिथे जरा थोडं मुलांची वगैरे व्यवस्था म्हणजे सकाळी अंघोळ हे ते.
हां, हां. हो, हो.
ते बोलतात, "काय होतं? काही नाही होत. एक दिवस करायचं ॲडजस्ट, असं काय आहे, चांगलं वाटतं तिथे."
अरे वाह!
हां, असं बोलले.
बघा.
आणि त्यांची इच्छा आहे. आता बघू आता कधी योग येतो. कारण तिथे महिन्यातून 2च वेळा दरबार होता ना.
हं. हो, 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 हो. हं.
त्याच्यामुळे ते सगळं बघावं लागेल आणि ते काही प्रश्न वगैरे नाही मांडायचे. फक्त आम्ही असं जाऊन दर्शन घ्यायचं, एक दिवस राहायचं, बस हे करायचं.
हां. जाऊन ये, जाऊन ये. हो.
तशानेच ते निघणार याच्यातून बाहेर, मला खात्री आहे.
बरोबर, बरोबर.
हो.
होईल, होईल. सगळं छान होईल. अनुभव शेअर केला ना, तुम्ही पुढचा अनुभव तोच शेअर कराल बघा ताई.
हां. हो, असंच होऊ द्या. <chuckles> आणि अजून एक मी ना लाडू बनवले होते.
होणार, होणारच हं. हां, बोला. हां, हां.
म्हणजे दिवाळीच्या वेळेला. सगळं बाकी सगळं मी विकत आणलं होतं. फक्त मी लाडू घरी बनवले. मला काही ते बाहेरचं आवडलं नाही. तर बनवले.
हां, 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 हां.
तर सर्वात पहिले मी स्वामींजवळ ठेवला.
हं.
तर नंतर मग खूप वेळाने बघितलं मी संध्याकाळी, दुपारी ठेवलेला.
हं.
तर त्याच्यावरती ना त्याचे 2 दात उमटलेले होते आणि असा तुकडा पडलेला होता.
फोटो काढलाय का?
नाही ना, मी फोटो नाही काढला.
आई गं! <chuckles>
<chuckles> पण मला विश्वास आहे की तिथे, कारण तिथे कोणीच नाही आलं. मुलं तिथेच होते हॉलमध्ये. मी म्हटलं अरे खिडकीतून कधी-कधी कबूतर वगैरे येतं ना.
बरं.
मी म्हटलं कबूतर वगैरे आलं होतं का रे?
हो, हो, हो.
आलं तर लगेच माहितीच पडतं ना, कारण मुलं तिथेच होती.
हो, हो, हो.
तर बोलले नाही.
मला खूप आनंद झाला ते बघून. मी म्हटलं नक्की स्वामींनीच खाल्लंय ते, असं मला नक्की हे वाटलं मला.
आई गं! किती छान. <chuckles> हो, हो. खूप छान ताई, मी शेअर करते.
आणि हो हो, आणि मुलांना पण मी करायला सांगते हळूहळू येत म्हणजे.
हां. हं. करतात ना मुलं पण?
हा, एक माळ करायला सांगते. मुलं थोडेसे कसं कंटाळा करतात, कधी टीव्ही मध्ये लक्ष असतं त्यांचं.
हां.
पण
केवढी आहेत ती म्हणजे?
एक 12 वर्षाचा आहे आणि एक 7 वर्षाचा आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. करतील, करतील.
तर तो करतो.
हळू-हळू थोडंसं त्यांना घ्यायचं त्याच्यात.
हा, आणि मी स्वामींना रोज म्हणते की यांना तुमच्या सेवेत आणा, माझ्या मिस्टरांना सेवेत आणा.
बरोबर.
त्यांनी कारण थोडं तरी केलंय, त्यांनी एक पारायण केलंय, जपमाळ केली आहे, तेवढं तरी पुण्य आहे त्यांचं.
केलंय पारायण?
हा तेच ना, तिकडनं आल्यानंतर एक पारायण केलं त्यांनी मठातून आल्यावर.
हो. नाही म्हणजे माणूस म्हणून ते चांगलेच आहेत.
हो तेच.
लक्षात ठेवा. फक्त काय ते होईल ते व्यसन पण एकदम कमी होऊन जाईल त्यांचं.
हा तेच मला वाटतं की एवढा चांगला माणूस असून ना, की त्यांचं असं का होत आहे, म्हणजे ते स्वतः पण त्यांना पण चांगलं नसेल वाटत ना आपली अशी हालत.
हां. हं, हं. हो.
पण काय माहिती.
बरोबर. होईल, होईल ताई. ते पण छान होईल त्यांचं. हां, मी शेअर करते ताई.
हा.
हां.
हो हो हो, thank you.
Shri Swami Samarth.
Thank you. Shri Swami Samarth.